नमस्कार मित्रांनो, मी सोपान गमे तुमच्यासमोर आज एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे. खूप साधा, सरळ, जिव्हाळ्याचा आणि खोल असा, म्हणजे एकदम डीप टॉपिक आहे. मित्रांनो, आजच्या टॉपिकचं नाव आहे तीस नंतर आयुष्य तुम्हाला गोंधळलेलं का वाटतं? कर्ज, करिअर आणि नात्यांची ही खरी गोष्ट आहे. मित्रांनो, मी तुम्हाला माहिती आहे, मी काय तुम्हाला थिअरी सांगणार नाही आहे, मी ह्या आयुष्याची खरी गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. काय होतं आयुष्यामध्ये ना, नोकरी, पैसा, कुटुंब सर्व काही आहे, पण तरी असं वाटतं, गोंधळल्यासारखं वाटतं. काही जणांच्या आयुष्यामध्ये याच्या उलटी परिस्थिती आहे. तिसीपर्यंत ह्या गोष्टी नाहीच आहेत, त्यामुळे ती लोकं कन्फ्युजनमध्ये आहेत, प्रेशरमध्ये आहेत. मग ह्या ह्या परिस्थितीला हाताळायचं कसं किंवा नेमकं काय फील होतं हे आज आपण या माझ्या संवादातून समजून घेणार आहोत. नेमकं तिशीनंतरच का होतं बरं? तुम्हाला एक गोष्ट मी आज सांगतो. आपल्या भारत देशाचं ॲव्हरेज वय आपण जर विचार केला, आयुष्यमान आपल्या येथील लोकांचं, ते बहात्तर वर्षांचं आहे, सत्तर बहात्तर वर्षांचं आहे. आणि आपलं मीडियन एज जे आहे ते थर्टी आहे. म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या ही तीसपेक्षा कमी वयाची आहे, म्हणजे तीसीची आहे, आणि तीसपेक्षा जास्त पन्नास टक्के आहे. एक आयुष्याचे जर आपण टप्पे जर समजून घेतले ना आपल्या पूर्ण आयुष्याचे, तर आपल्याला हे आणखी क्लिअर होईल. तुम्हाला मी पहिले सांगतो, पहिला टप्पा, आपण जन्मानंतर चौदा पंधरा वर्षाची होईपर्यंत आपलं बालपण असतं. एक विचार केला तर आपण त्या वयात कुठली जबाबदारी असते का हो? काही जबाबदारी नसते आपल्याकडं, कुठलंही प्रेशर नसतं, काय नसतं. सगळे आपल्याला प्रेम करत असतात, पण आपलं सगळेजण ऐकत असतात, आपल्या सेवेत सगळेजण असतात. इतकं छान ते आयुष्य असतं आपलं बालपण. त्याच्यानंतर दुसरा टप्पा येतो तो पंधरा आणि पंचवीसचा, पंधरा ते पंचवीस. त्याच्यामध्ये आपण थोडे मोठे होतो, शिक्षण घेत असतो, आपल्याला थोडं समजायला लागतं, आपल्याला जबाबदारी कळते, आपल्याला फ्रीडम हवं असतं. हे एक असं वय असतं. त्याच्या पुढचा टप्पा येतो तो पंचवीस आणि तीसपर्यंतचा. जर आपण एक साधारणतः विचार केला तर ह्या वयामध्ये हे वर्ष म्हणजे फार जिद्दीचं, उमेदीचं असतं, एनर्जीचं असतं. माणसाला असं वाटतं, म्हणजे फार मोठी मोठी स्वप्न माणूस बघतो आणि त्यासाठी प्रयत्न करतो, धडपडतो. हे वय म्हणजे एकदम फार उमेदीचं असतं. त्याच्यानंतर टप्पा येतो तीस ते पंचेचाळीसचा. ह्या वयात माणूस थोडासा नेक्स्ट स्टेजला गेलेला असतो. चांगला Job असतो हातात किंवा पैसे चांगले कमवत असतो, लग्न वगैरे झालेलं असतं, कुटुंब असतं, पैसे असतात. आणि त्याच्यानंतरचा पुढचा टप्पा येतो तो म्हणजे असतो पंचेचाळीस ते पंचावन्नचा, साठचा आपण म्हणू शकतो. ह्याच्यापेक्षा पुढचं स्टेजचं आयुष्य आपल्या ते झालेलं असतं, आपण जगत असतो. आणि त्यानंतर तर रिटायरमेंट असते आणि बोनस लाईफ, जे काय वरती एक्स्ट्रा भेटतं ते बोनस. आता याच्यात समजून घेऊयात की हे तीस वर्षाची लोकसंख्या आपल्याकडे एवढी आहे आणि तिसीनंतर तुम्ही बघितलं की म्हणजे काय फील होतं ते. म्हणून हे आपला आजचा विषय आहे की तिशीनंतर गोंधळल्यासारखं का वाटतं. आता तुम्हाला एक किस्सा सांगतो मी.
माझा बड्डे होता. आम्ही माझे चार पाच मित्र होते, आम्ही रूममेट सगळेजण, आणि माझा बड्डे त्यांनी सेलिब्रेट केला. मग केक वगैरे कापून झाल्यानंतर सगळेजण बसले, पार्टी करत होतो. मग एक जणांना असे त्या ग्लासमध्ये त्या हिशोबानं थर्टी थर्टी सगळं पॅक भरले आणि हा दुसरा म्हणला, अरे का लहान राहिलास का आता थर्टी थर्टीने सुरुवात करायला? मग तो लगेच म्हणला, अरे नाही रे, आपल्या भावाचा तिसावा वाढदिवस आहे म्हणून थर्टीने करतोय आपण. आणि मग सगळे हसायला लागले, हे बघ म्हणे तू तीस वर्षाचा झाला. तेव्हा मला रिअलाइज झालं, अरे हो मी तीस वर्षाचा झालो. आता दररोजचं तर वय माहितीच असतं ना, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही. आणि त्या दिवशी ते मला अचानक क्लिक झालं की मी तीस वर्षाचा झालो. आणि मग आमच्या गप्पा गोष्टी वगैरे सगळ्या झाल्या, आम्ही झोपायला गेलो. त्यावेळेस मला मनात विचार यायला लागला, अरे आपण तीस वर्षाचे झालो, चला आपण या आयुष्यात कमवले काय, काय झालं आपलं? म्हणजे in terms of money, in terms of career, in terms of relations, in terms of happiness, in terms of म्हणजे आपण असं म्हणू शकतो की समाधान. असं मला तेव्हा असे वेगवेगळे प्रश्न मला पडायला लागले की मी मला काय भेटले या तीसपर्यंत? असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतात, बरेच जण विचार करतात. आणि ही ती वेळ आहे. माझ्या नजरेतनं हा ट्रान्झिशन फेज आहे की आपण एका ग्रुपमधून दुसऱ्या ग्रुपमध्ये चाललो. एक असा ग्रुप होता तिशीच्या आधीचा, जिथे ना एवढी जबाबदारी होती, ना जिथे एवढं कोणीतरी आपल्याला बघणारं होतं, ना तुलना करणार होतं. पण तिशीनंतर ते वेगळं होतं. तिशीनंतर माणूस स्वतःचे स्वतःला प्रश्न विचारायला लागतं, माणसाला स्वतःची स्वतःला लाज वाटायला लागते काही गोष्टीबद्दल. साहजिक आहे, हे होतं, हे सगळ्यांच्याच बाबतीत होतं. तर काय होतं, हे तर काही जणांकडे ज्यांच्याकडे आहेत, नोकरी आहे, पैसे आहेत, लग्न झाले, त्यांना तर फक्त ते ग्रोथच्या बाजूने विचार करत असतात त्या गोष्टी. पण ज्यांचं लग्नच आणखी झालेलं नाही आहे, लग्नाशी रिलेटेड अडचणी आहेत, किंवा लग्न झालं आहे पण मूलबाळ नाही आहे, नोकरी आहे तर तेवढी काही मोठी नोकरी नाही आहे, चांगला पगार नाही आहे, ह्या गोष्टी सगळ्या ज्या घडतात ना, ह्या नेमकं त्या फेजमध्ये होतात. म्हणून हे आपण जे विचार करतोय हे. पण मला एक तुम्हाला आवर्जून गोष्ट सांगायची आहे की तुम्हाला खरं सांगतो, <laughs> म्हणजे नेमकं तीसच्या आधी आपल्या समाजामध्ये म्हणा किंवा कुटुंबामध्ये की कसं होतं, तेवढं विचारत नाहीत कोणी, म्हणजे तितकं लक्ष दिलं जात नाही की ठीक आहे याच्याकडे आणखी टाईम आहे, याच्याकडे आणखी टाईम आहे, असं होतं. आणि आपले घरचे आपल्याला सांभाळून घेतात. एक किस्सा मी माझा तुम्हाला सांगतो. लॉकडाऊनच्या आधी मी घरी गेलो होतो. आमच्या एक पाहुणा आला आमच्या घरी पत्रिका घेऊन, आणि ते आले आणि त्यांनी पत्रिका, ती माझ्या आईकडची होती. मग चहा पाणी वगैरे झालं. ती पत्रिका होती वास्तुशांतीची. ते मस्त छान घर बांधलं होतं. त्यांनी सांगितलं असं बांधलं, तसं केलं, असं तसं. आणि मी इंजिनियर असल्यामुळे त्याला सहज त्यांनी मला विचारलं, काय सोपान तुझं काय चाललंय काय नाही. सांगितलं मी असं असं करतो, मी पुण्यात असतो, माझा व्यवसाय असं तसं. मग ते सहजच म्हटले, तू काय बाबा इंजिनियर माणूस, बिल्डर माणूस, तू काय छान मोठा बंगला बांधशील तू.
मग आणि त्याच्या आधीचा त्यांचा प्रश्न होता की घरबीर काही केलं आहेस का? मग मी म्हटलं नाही, कारण मी काही खोटं बोलत नाही. मी म्हटलं माझा व्यवसाय मी आता उभा राहतो आहे, त्यामुळे मी आणखी काही घर वगैरे काही केलं नाही आहे, मी करेल नंतर असं. मग त्यांनी मला असं म्हटलं की साहजिकच की बाबा तू काय इंजिनियर आहेस, तू बिल्डर आहेस, कॉन्ट्रॅक्टर आहेस, तू स्वतःचा चांगला बंगला बांधशील. ते आमच्या आईनं ऐकलं. तिला वाटलं म्हणजे <laughs> तिला काय फील झालं माहीत नाही, पण ती म्हणली हां तो आता काय दुसऱ्याची घरं बांधतोय, त्याचं काय माहीत, त्याचं घर बांधायला कधी टाईम भेटतो त्याला काय माहीत, त्यानं to be H K flat घेतला तरी खूप झालं आम्हाला, त्याच्यातच समाधान आहे आमचं, नको आपल्याला बंगला नको, राजवाडा नको, काहीच नको. ती सहज बोलून गेली. म्हणजे तिच्या मनातलं त्या गोष्टी होत्या की बाबा आता किती दिवस झालं करतोय, ही मागची पोरं पुढे गेली आहेत, गावातली पोरं कुठेतरी छोटी छोटी कामं करतात, त्यांनी कोणतरी काही ना काही घेतलं, तू तेवढा शिकलास, हे केलास, तुझं काय? एक पॅरेंटच्या मनामध्ये हा प्रश्न असतोच, साहजिक आहे, त्यात काही वाईट नाही आहे. तिनं माझ्या प्रेमाखातीरच मला बोलली, त्यामुळं तेही काही नाही. मी आणि माझ्या वडिलांना एकमेकाकडे बघितलं आणि आम्हाला <laughs> समजलं की म्हणजे काय. मग मी म्हटलं अगं आई, तुझा मुलगा राजवाडा बांधणार आहे, त्यामुळे त्याला थोडा वेळ लागतो, राजवाडा का असा होतो काय पाच सहा महिन्या, एक वर्षात, दोन वर्षात. आणि मी हसलो आणि मी तिथून निघून गेलो. आता काय होतं, ही तुलना होते. आता हे माझ्या घरातला मी इन्सिडेंट तुम्हाला सांगितला. ही अशा आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या तुलना होते. आईवडील तरी बोलतात, कुटुंबातले बाकी सदस्य बोलतात, गावातले किंवा गल्लीतले आपले एकमेका लोकं हे बोलतात. ही तुलना साहजिक आहे. आणि मग आपण त्याचा विचार करायला लागतो आणि त्याचं प्रेशर आपल्यावर यायला लागतं की मग आपल्याला आपण कमी लेखायला लागतो. आपल्याला असं वाटतं अरे यार माझ्या हातातून बराच वेळ निघून गेला, हे आत्ता होईल का, हे पॉसिबल आहे का, की मी आता हे करू शकतो का, असे स्वतःवरती अविश्वास म्हणा किंवा डाऊट्स घेणारे विचार आपल्या डोक्यामध्ये यायला लागतात. तर या अशा वेळेस आपण काय विचार केला पाहिजे त्याच्यावरती आपण आता बोलूयात. महत्त्वाचं म्हणजे माहिती काय सत्य मित्रांनो काय, की जो काही आपल्या आयुष्यात गोंधळ होतो ना, हा गोंधळ म्हणजे काय अपयश नाही आहे. हे हा जो पिरियड आहे, आपण आधी चर्चा मी म्हटलं तुम्हाला, हे ट्रान्झिशन फेज आहे. ह्या फेजमध्ये ह्या गोष्टी होणार आहेत, ह्या हे मनात आपले विचार येणार आहेत, हे साहजिकच आहे. मग आपण केलं काय पाहिजे या परिस्थितीमध्ये, किंवा मी माझ्या आयुष्यामध्ये तर काय करतोय, मी ह्याच्याबद्दल तुम्हाला मी बोलतो. पहिले तर मी माझी परिस्थिती स्वीकारली की माझं जे आहे ते असं आहे. मी सत्य स्वतःला स्वतःच्या मनाला सांगितलं, ते मान्य केलं आणि मी स्वतःशी प्रामाणिक राहिलो. प्रामाणिकपणानं विचार करायला लागलो, वागायला लागलो. उगाच हवेतल्या ज्या गप्पा असतात किंवा मनात विचार असतात ते मी बाजूला केले. माझी काय परिस्थिती आहे ती मी माझ्या मनाला सांगितली. आता नेक्स्ट मी काय केलं, दुसरी गोष्ट ह्यातली काय मी विचार केला की मी तुलना करायचं बंद केलं. मी तुलना करायचं बंद, कोणी काय बोलू, पॅरेंट्स असो, फॅमिली मेंबर असो, मित्र असो, कोणी असो. आता माझे मित्र चांगल्या पोस्टवर काम करतात, गव्हर्नमेंटला आहेत, प्रायव्हेटमध्ये करतात, चांगल्या गाड्या घेतल्यात, कोणी काय केलं आहे. मी तुम्हाला मागे मागच्या व्हिडिओत सांगितलं की मला किती मोठा सेटबॅक बसला. मला ठीक आहे, काही हरकत नाही. मला काय होतं माहिती आहे का, आता एक तु तुम्हाला एक स्टोरी सांगतो जी सगळ्यांनाच माहिती आहे.
कासव आणि ससा हे दोघांना आपल्याला, मला वाटतं शाळेत असताना ती आपल्याला स्टोरी होती की कासव सुरुवातीला फास्ट पळतो आणि मग तो त्याला असं वाटतं की आता मी थोडं झोपतो, हा कधी येईल, याच्यापेक्षा नंतर मी उठून एक झोप घेऊन पुढे जातो, असं काहीतरी ती स्टोरी आहे जेवढं आठवतं त्या हिशोबानं. आणि कासव आपला हळूहळू हळूहळू पुढे जातो आणि कासव पहिला येतो आणि ससा त्यानंतर पोचतो. ही स्टोरी आपल्या सर्वांना माहिती की ह्याच्यातनं काय सांगायचं होतं पहिले त्या स्टोरीवाल्यांना की बाबा तुमच्या आयुष्यामध्ये कंटिन्युटी ठेवा, म्हणजे एक कंटिन्यू आपण राहिलं पाहिजे वगैरे असं. तर मी या स्टोरीकडं थोडं वेगळ्या रीतीने बघतो. मी कसं बघतो या स्टोरीकडनं, कासव पहिले पोचला, दुसरा ससा पोचला. माझ्या आयुष्यात ही दोघं सक्सेस आहेत. ठीक आहे, स्पीड आणि टाईम हा माझ्यासाठी सेकंडरी आहे. माझ्यासाठी तिथं पोचणं महत्त्वाचं आहे. माझ्या आयुष्यात मला त्या गोष्टी भेटणं महत्त्वाच्या आहेत. त्या कशा भेटल्या आणि कधी भेटल्या ह्याला मी सध्या तरी प्रायोरिटी देत नाही. माझ्यासाठी सध्या तरी ते महत्त्वाचं नाही आहे. मी असं माझ्या मनाला समजून सांगितलं आणि त्यामुळं काय झालं, माझ्यावरचा थोडासा लोड कमी झाला की कंपॅरिझन कमी झालं माझ्या वैयक्तिक मनावरचं. आणि पुढं काय होतं मित्रांनो की हे सगळं असताना थिअरी सगळ्यांना माहीत असते, पण आणि आपण प्लॅन पण करतो, मला असं करायचं आहे, तसं करायचं आहे असं, पण आपण काय करतो, सुरुवात करायलाच घाबरतो किंवा आपल्याला असं वाटतं ते आत्ताच घडलं पाहिजे. मोठा बदल एकदम होत नाही मित्रांनो, हे सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. छोट छोट्या छोट छोट्या स्टेप्स आपण जर घेत गेलो तर हळूहळू तोच बदल मोठा होऊन जातो. कळतही नाही आपल्याला तो कधी घडला, कसा घडला. आता मला आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आपल्या संत तुकाराम महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. तो काय आहे, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, तुका म्हणे माझा देव सावळा झाला साव. हा अभंग तुकाराम महाराजांनी सांगितला. याचा अर्थ काय होतो, देवा मला खूप मोठं काही नको आहे, देवा मला खूप काही मोठं नको आहे, लहानसं पण पुरेसं दे, लहानसं पण पुरेसं दे. मुंगीलाही जसा मुंगीलाही जसा साखरेचा एक कण पुरतो, मुंगीलाही जसा साखरेचा एक कण पुरतो, तसं मला समाधान दे. बस आयुष्य मित्रांनो पुरेसं असण्यापेक्षा ना समाधानाचं असलेलं जास्त बेटर आहे. मी असा विचार करतो. मला असं वाटतं तुम्हीही यावर विचार करा, गोंधळू नका. गोंधळलेले असाल तर स्वतःला सावरा, विचार करा आणि चांगलं आयुष्य जगा. हे आयुष्य परत नाही आहे मित्रांनो. तुम्हाला हा विषय जर आवडला असेल, टच झाला असेल, नक्की कमेंट वगैरे करा, जेणेकरून मलाही थोडंसं की वेगवेगळ्या विषयावर बोलण्यासाठी मलाही प्रोत्साहन भेटेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.